bhusawal शहरातील नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी. mobile कंपन्यांनी शहरात उभारले अनधिकृत एकोणचाळीस टॉवर. bhusawal नगर परिषद कार्यक्षेत्रात mobile कंपन्यांनी परवानगी न घेता मोठ्या प्रमाणात mobile टॉवर उभारले असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकार अभ्यासक दिनेश कडू भोळे यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, प्रदूषण नियंत्रण मंडळ व इतर संबंधित अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार दाखल केली आहे. भोळे यांनी माहिती अधिकारांतर्गत मागवलेल्या माहितीमधून उघड झाले आहे की नगर परिषदेच्या अभिलेखात कोणत्याही mobile टॉवरसाठी परवानगी दिल्याची नोंद नाही. मात्र शहरात एकोणचाळीस mobile टॉवर उभारण्यात आले आहेत. यापैकी एकाही टॉवरसाठी बांधकाम परवानगी, अग्निशमन विभागाची एन ओ सी, प्रदूषण नियंत्रण मंडळाची मंजुरी अथवा इतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे ताप्ती पब्लिक स्कूल या ठिकाणी शाळेच्या अगदी शेजारी टॉवर उभारण्यात आल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. न्यायालयीन निर्णयानुसार शाळा आणि रुग्णालय परिसरात mobile टॉवर बसवणे कायद्याने निषिद्ध असतानाही प्रशासन आणि कंपन्यांचे संगनमत दिसून येत असल्याचा गंभीर आरोप भोळे यांनी केला आहे. टॉवर उभारताना कायदेशीर नियमांची पूर्णपणे पायमल्ली करण्यात आली आहे. या टॉवरमधून उत्सर्जित होणारे radiation गर्भवती महिला, लहान मुले, वयोवृद्ध आणि दीर्घ आजार असलेल्या नागरिकांसाठी घातक ठरू शकतात. भविष्यात भूकंप, वादळ अथवा अन्य आपत्तींमध्ये हे टॉवर कोसळल्यास मोठ्या जीवितहानीची शक्यता भोळे यांनी आपल्या तक्रारीत व्यक्त केली आहे. त्याचबरोबर अनधिकृत टॉवरमुळे कोट्यवधींचा महसूल बुडाला आहे. शहरातील अनधिकृत mobile टॉवर हटवून जबाबदार mobile कंपन्या आणि मालमत्ता धारकांवर तात्काळ कायदेशीर गुन्हे दाखल करण्याची मागणी दिनेश भोळे यांनी केली आहे. या तक्रारीनंतर bhusawal शहरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. आता प्रशासन यावर काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. YUGDOOT NEWS LIVE संघरत्न सपकाळे.